सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
महाराष्ट्रात शिक्षण आणि वय विचारले जात नाही, येथे कर्तृत्वाला किंमत आहे. कर्तृत्व आणि देशप्रेमासमोर काही चालत नाही, असे प्रतिपादन देवगड फणसपाव येथील जाहीर सभेत शिवसेना नेते गौरीशंकर खोत यांनी केलंय. पाहूयात काय म्हणाले गौरीशंकर खोत.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
शिक्षण विचारलं नव्हतं आणि ज्ञानेश्वर महाराजांना वय विचारलं नव्हतं. आता हा महाराष्ट्र आहे, कर्तृत्वाला किंमत आहे. बाळासाहेबांकडे कुठे शिक्षण आणि किती शिक्षण होतं, पण अख्ख्या भारताला हलवून ठेवलं ना बाळासाहेबांनी. तर मोदी साहेबांचं कोण शिक्षण विचारतं का? सगळ्यांना शिकवलं, सगळे वकील डॉक्टर सगळे घरी बसले, काय चालत नाही. कर्तृत्वासमोर आणि देशप्रेमासमोर काही चालत नाही. वडले साहेबांनी काही उल्लेख केले, अनेक गंभीर समस्या महाराष्ट्रात आहेत. विदर्भामध्ये आणि मराठवाड्यामध्ये असं एक गाव नसेल की ते जे शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या नाही, बरोबर आहे ना? तुम्ही गेलात तर गावात 2-4 घरं मिळतात की जिथे पोटा पाण्यासाठी लोकांनी आत्महत्या केल्या, त्यांचे प्रश्न शिल्लक आहे. तुमची सबसिडी डायरेक्ट यायला लागलेली आहे, मग ती गॅसची असेल की आणि कसली असेल, तुमचे काही प्रश्न आहेत. तुमच्यासाठी शेतकऱ्यांसाठी पेन्शनची स्कीम मोदी साहेबांनी जाहीर केलेली आहे. देशात चारित्र्यवान लोकांना आपला कारभार करायला पाठवायचा असेल, ही गरिबी दूर करायची असेल, सुव्यवस्था आणायची असेल, आज पाकिस्तानला भीती वाटते, आज अमेरिकेला भीती वाटते, आज चीनला भीती वाटते. लोकसभेची निवडणूक आहे, ते चीनला भीती वाटली पाहिजे. अरे इथे कोण आला तर आपल्याला त्रास होईल याचा विचार पाकिस्तानने केला पाहिजे. आम्ही कसला विचार करतो, ह्याने कोणाला दगड मारला आणि त्याने कोणाला शिवी दिली, त्याने काय देशात फरक पडणार नाही, तुम्ही किती डोके फोडलात तरी. खरं तर चांगला उमेदवार आणि जो भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या मागे उभा राहील. या मतदारसंघापुरती निवडणूक नाही, 542 मतदारसंघात ही निवडणूक होते आहे आणि देशातले वेगवेगळे 35 मोठमोठे 35 पक्ष शिवसेना भारतीय जनता पार्टी बरोबर लढतायत. ते का आपल्या बरोबर आले? नितीश कुमारांनी का केली बिहारमध्ये आपल्या बरोबर येते? प्रत्येक प्रांताचा तुम्ही विचार करा तर प्रांतातले सगळे चांगले जुने मोठे लोक ज्यांचे प्रगत पक्ष आहेत ते सगळे या युती बरोबर आहेत आणि ते पुन्हा एकदा मोदींना पंतप्रधान आणि राऊत साहेबांना खासदार बनवण्यासाठी ठामपणे उभे आहेत. अशा वेळी हे लोक आपलं काही करू शकणार नाही.